म्हणजे मी असं म्हणू शकत नाही की मालिका मला करायच्या नाही आहेत किंवा मला फिल्म्स आणि नाटकच करायचं आहे, कारण मला प्रसिद्धी दिली, मला नाव दिलं मालिकांनी.
हं.
माझ्याकडे जी भूमिका येईल ती माझ्या कॅलिबरच्या 100% मी देण्याचा प्रयत्न करतो. माझं एवढंच आहे. आपले जे ज्युनियर आहेत किंवा जो आपला स्टाफ आहे किंवा स्पॉटपासून जे आहेत त्यांच्याशी आपुलकीने वागणं हे मला खूप प्रकर्षाने जाणवलं त्याच्यात.
हं. नमस्कार, मी रसिका शिंदे, MahaMTB मध्ये तुमचं स्वागत. 26 नोव्हेंबर हा एक नवा कोरा चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने अभिनेता अनिकेत विश्वासराव आपल्या सोबत आहे. सगळ्यात आधी तुझं खूप खूप स्वागत. पुन्हा एकदा एका नव्या भूमिकेत दिसणार आहे. तर चित्रपटाबद्दल आणि चित्रपटात तुझ्या भूमिकेबद्दल आम्हाला काय म्हणतात तुला सस्पेन्स ठेवून मला काय सांगशील?
हा चित्रपट कॉन्सेप्ट आहे की संविधानाचं जे महत्त्व आहे ते जे गोरगरीब आहेत किंवा तितकेसे प्रिव्हिलेज नाही आहेत त्यांना माहिती नाही आहे की त्यांचे हक्क काय आहेत. तर ते दाखवून देण्याचा प्रयत्न या चित्रपटातनं केला आहे. हा एक PWD officer आहे आणि तो खूप त्याचे प्रयत्न असतात की लहान मुलं जे गरीब आहेत, जे भीक मागत असतात त्यांनी शिकावं, त्यांनी शिकून मोठं व्हावं आणि ते शिकून त्यांची परिस्थिती सुधारू शकतात, असं त्याची मान्यता आहे आणि तो सगळ्यांना हेच सांगत असतो. आणि बाकी अत्याचारी समाज तर आहेच जो गळचेपी करत असतो या समाजाची, सो त्यांच्या विरुद्ध लढा देणारा असं ते कॅरेक्टर आहे.
जेव्हा हा चित्रपट आला तुझ्याकडे, what was your first reaction?
First reaction खूपच चांगला कॉन्सेप्ट मला वाटला हा आणि रोल चांगला वाटला, सशक्त रोल आहे. याच्यामध्ये शेड्स आहेत खूप आणि खूप ड्रामा चांगला आहे या चित्रपटामध्ये आणि कास्ट चांगली आहे, टीम चांगली आहे सगळी, त्यामुळे करावासा वाटला.
यापूर्वी पण तू सयाजी सरांसोबत काम केलं आहे, तर पुन्हा एकदा काम करताना काय अनुभव? कारण Sayaji Shinde is like institution we can say, की खूप काही शिकायला मिळतं, एक कलाकार म्हणून तुला नक्की शिकायला मिळालं असेल, तर त्याबद्दल काय सांगशील? कामाचा अनुभव कसा होता?
खूपच छान होता. म्हणजे मी आता
कोणता किस्सा सांगायचा का तुला लक्षात राहणारा?
नाही, किस्सा असं काही झाला नाही म्हणजे तसं काही विशेष, पण त्यांच्याकडनं शिकायला बरंच मिळतं. त्यांचा एक्सपिरियन्स आहे साऊथमध्ये, त्यांनी काय काम केलेलं आहे सगळ्यांनाच माहिती आहे आणि मराठीमध्ये सुद्धा. म्हणजे त्यांचा स्ट्रगल किंवा आधी झुलवापासूनचा त्यांचा प्रवास हे सगळं ऐकण्यामध्ये खूप चांगलं वाटतं. खूप नकळत आपल्याला खूप काही शिकायला मिळतं त्याच्यामधनं. आणि काम करायची पद्धत तर चांगलीच आहे, is extremely professional आणि कामाला प्राधान्य कसं द्यावं आणि कामामुळे आपण आहोत, ह्या सगळ्या गोष्टी बऱ्याच शिकायला मिळतात.
बरं, तू आता उल्लेख केला नकळत, तर कळत नकळत तुझी मालिका किंवा नायक असेल, तर मुळात मालिकांचा प्रवास, अभिनयाचा प्रवास कुठे कसा सुरू झाला आणि आज मागे वळून बघताना काय वाटतं?
सुरू झाला कॉलेजपासूनच. म्हणजे गोडी लागली अभिनयाची जेव्हा मी इंटर कॉलेजिएट कॉम्पिटिशन्समध्ये, एकांकिका स्पर्धांमध्ये काम करायला लागलो. त्यानंतर कॉलेजमध्ये असतानाच नायक ही मालिका मला मिळाली. त्यानंतर कॉलेज संपल्यावरच एक हिंदी चित्रपट मला मिळाला, त्याचं नाव होतं हवा आने दे, let the wind blow. त्यानंतर नाटक मिळालं नकळत सारे घडले आणि तेव्हा मी अभिनय खऱ्या अर्थाने एक करिअर म्हणून निवडायचं असं ठरवलं.
बरं, चमेली चित्रपटातही तू होतास?
हो.
त्या चित्रपटाचा काय अनुभव? कारण करीना असेल किंवा राहुल बोस असेल, मोठमोठ्या कलाकारांसोबत काम करणं आणि हिंदी आणि मराठीत जेव्हा तो म्हणजे एक काय म्हणतात, नव्याने तुझा अभिनयाचा प्रवास सुरू झाला आणि त्यात चमेलीसारखी मोठी फिल्म मिळणं, सो काय सांगशील त्याबद्दल?
ॲक्चुअली त्यावेळेस काय मला ॲक्टर व्हायचं वगैरे असा मी काही विचारच केला नव्हता.
हो.
हां, म्हणजे जस्ट कॉलेजमध्येच होतो मी, लास्ट इयर चालू होतं आणि त्यामुळे तेवढं काही फार असं दडपण नव्हतं. दडपण कामाचं नक्कीच होतं. कारण तो एकमेव सीन आहे चमेली चित्रपटामध्ये, तुम्ही जर बघितलं तर तो वन शॉट आहे आणि <clears throat> करीनाबरोबर असं धक्काबुक्की वगैरे असा वाला तो सीन आहे. त्यामुळे माझा फोकस फक्त कामावरती होता. त्यामुळे बाकी मी काय विचार करत नव्हतो.
इंटरॅक्शन झालेलं का करीनासोबत?
हां, थोड्याफार गप्पा सीनच्या दरम्यान वगैरे झाल्या बस. बाकी असं काही विशेष काही नाही. <chuckles>
ओके. बरं, इतकी वर्ष इंडस्ट्री.
पण राहुल बोस बरोबर माझं झालं होतं.
हां, येस.
कारण 9ची शिफ्ट होती आणि 7:30 वाजता मी आणि राहुल बोसच पोहोचलो होतो. व्हॅनिटी व्हॅन वगैरे सुद्धा कोणीच आलं नव्हतं आणि त्यावेळेस आम्ही बसून गप्पा मारत होतो. सो त्यांनी मला सांगितलं की त्यांनी ब्रेकफास्ट मागवला, त्यांनी माझ्यासाठी पण ब्रेकफास्ट मागवला, हे केलं ते केलं. मी त्याच्याशी काय बोलणार ना, मला तर काय माहीतच नाही सगळं आणि कसं चालतं काय चालतं मला काहीच माहीत नाही.
<laughs>
तर त्यांनी खूप काळजी घेतली आणि खूप आपुलकीने तो वागला माझ्याशी. तर ते मला खूप भावलं आणि आपण आपले जे ज्युनियर आहेत किंवा जो आपला स्टाफ आहे किंवा स्पॉटपासून जे आहेत त्यांच्याशी आपुलकीने वागणं हे मला खूप प्रकर्षाने जाणवलं त्याच्यात.
इतकी वर्ष इंडस्ट्रीमध्ये काम करतोयस, तर कधी कोणते असे if buts आले का? म्हणजे एखादी भूमिका तुझ्या वाट्याला नाही आली आहे किंवा तुझ्या कॅलिबरची भूमिका अजूनपर्यंत तुझ्याकडे आली नाही असं कधी वाटलंय का?
माझ्याकडे जी भूमिका येईल ती माझ्या कॅलिबरच्या 100% मी देण्याचा प्रयत्न करतो. माझं एवढंच आहे. म्हणजे मी विचार करत नाही की कुठली भूमिका आली असती माझ्याकडे किंवा काय नाही. जे आपल्या नशिबात आहे ते आपल्याला मिळतंच आणि जे आपल्याला मिळालंय ते आपण किती चांगलं करू शकतो ह्याच्याकडेच कल असतो माझा.
पुन्हा एकदा मालिकांमध्ये दिसणार आहेस का? किंवा काही प्लॅन आहे का? किंवा नाटकामध्ये?
नाटकं तर माझी चालू आहेत. परफेक्ट मर्डर नावाचं नाटक चालू आहे आणि आता नवीनच नाटक माझं आलं आहे, कोण म्हणतं टक्का दिला. ते सुद्धा लोकांना खूप आवडतं आहे आणि सी I am open.
to all medium. म्हणजे मी असं म्हणू शकत नाही की मालिका मला करायच्या नाही आहेत किंवा मला फिल्म्स आणि नाटकच करायचं आहे, कारण मला प्रसिद्धी दिली, मला नाव दिलं मालिकांनीच.
हं. बरोबर.
त्यामुळे आणि कुठलंही मीडियम कमी जास्त मी मानत नाही. आपण किती प्रामाणिकपणे ते काम करतो त्याच्यावरती आहे. सो I am open म्हणजे.
सो तू आता म्हणालास की मालिका आणि नाटक ही दोन्ही ओव्हरऑल सगळ्याच्यासाठी तू ॲज अ ॲक्टर म्हणून ओपन आहेस. पण जेव्हा मालिका आणि नाटक दोन्ही एकत्र गोष्टी करायच्या असतात किंवा फिल्म्सही त्यात येतात, तरी कलाकार म्हणून ही तारेवरची कसरत कशी मॅनेज होते?
म्हणूनच मी ॲक्चुअली मालिकांपासून तसा लांब आहे. कारण ते खूप वेळ द्यावा लागतो. म्हणजे महिन्यातले 20-25 दिवस त्याला द्यावे लागतात. नाटक ॲडजस्ट होऊ शकतं, पण चित्रपट ॲडजस्ट होईलच असं नाही. कारण त्यालाही माझे सलग दिवस लागतात, मालिकांनाही सलग दिवस लागतात. त्यामुळे मी आणि माझ्यामुळे इतर कोणाला त्रास नको, म्हणजे त्यांनाही कशाला नाईट शिफ्ट्स करायला लागेल. म्हणजे मी दिवसा काम करतोय, रात्री मालिका करतोय, मग त्यांना कशाला त्रास हो, म्हणून मी थोडासा लांब आहे मालिकांपासून.
जाता जाता मला एक विचारायचं होतं की आत्तापर्यंत काम केल्यानंतर लक्षात राहणारी एखादी कॉम्प्लिमेंट असेल किंवा कोणता असा घडलेला एक किस्सा असेल की जो आजपर्यंत लक्षात आहे, इव्हन if एवढी कामं करून, असं काही आहे का? ते शेअर करा असं वाटतं.
किस्सा नाही, कॉम्प्लिमेंट्स मिळत असतात, लोकांचं प्रेम मिळतंय, अप्रिसिएशन मिळतंय, खूप छान वाटतंय. आणि आवर्जून नाटकाला येतात. आणि आता मुलुंडला माझा प्रयोग होता रविवार दुपार, भर दुपारी तिकीट काढून येणं हेच प्रेम आणि कॉम्प्लिमेंट आहे माझ्यासाठी.
तर हिंदीत काही नवीन प्रोजेक्ट्स येत आहेत का तुझे?
मी एक वेबसिरीज केली आहे बिंबा नावाची, ती आता कधी येते बघू.
सो 26 नोव्हेंबर चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा आणि पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी all the best.
Thank you, thank you so much.